कोकणातील गणेशोत्सव म्हटलं की कोकणवासियांची जणू दिवाळीच. कोकणात गणेशोत्सव हा अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. कोकणातला गणेशोत्सव देशभरात प्रसिद्ध आहे. मोठ्या उत्साहात आणि आनंदात कोकणवासी गणेशोत्सव साजरा करतात. श्रावण महिना सुरू होताच कोकणवासियांना गणेश चतुर्थीची ओढ लागते आणि मग कामांची लगबग सुरू होते. कोकणात 1.5 दिवसांचा, 5 दिवसांचा आणि 10 दिवसांचा असं प्रत्येक जण आपापल्या सोयीनुसार गणेशोत्सव साजरा करतो. कोकणातील गणेशोत्सव म्हणजे सर्वांसाठी आकर्षणाचा विषय. तर कोकणात गेल्यावर आवर्जून बघावेत असे गणपती कोणते याबद्दल आज या व्हिडिओतून जाणून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत कोकणात गणरायाचं स्वागत केलं जातं. कोकणातील आवर्जून बघावेत अशा गणपतींपैकी एक म्हणजे गणपतीपुळ्याचा गणपती. आंबा आणि काजूच्या झाडांनी वेढलेलं आणि सह्याद्रीच्या डोंगरांच्या मधोमध असलेलं ganpatipule हे छोटं गाव. रत्नागिरी जिल्ह्यातील ganpatipule हे गाव प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. निसर्गरम्य वातावरणात वसलेलं गणपतीचं देऊळ आणि जवळच असलेल्या समुद्रामुळे हे मंदिर पर्यटकांचं मुख्य आकर्षण ठरतं. इथली गणेश मूर्ती स्वयंभू असल्याचीही मान्यता आहे. ganpatipule येथील गणपती मंदिर 400 वर्षांपूर्वी बांधलं गेलं असून 1600 वर्षांपूर्वी स्वयंघोषित स्वयंभू गणपती मूर्ती मंदिरात स्थापन करण्यात आली. या ठिकाणी दरवर्षी हजारो पर्यटक गणपतीच्या दर्शनाकरिता येतात. कोकणातील दुसरा महत्त्वाचा गणपती म्हणजे आंजर्ले गावातील कड्यावरचा प्रसिद्ध गणपती. दापोलीपासून 20 किलोमीटरवर आंजर्ले हे निसर्गरम्य गाव आहे. या गावातच कड्यावरचा गणपती हे प्रसिद्ध देवस्थान आहे. या मंदिराची स्थापना 12व्या शतकात झाल्याचं सांगण्यात येतं. पूर्वी हे मंदिर लाकडाचं असल्याचीही माहिती आहे. त्यानंतर मंदिराचा जीर्णोद्धार करत असताना संगमरवरासारखं शुभ्र मंदिर उभारण्यात आलं. सुमारे 3.5 ते 4 फुटांची ही गणपतीची मूर्ती असून या मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धीच्या मूर्त्या आहेत. विस्तीर्ण परिसरात हे मंदिर उभारण्यात आले. त्यानंतर तिसरा गणपती म्हणजे अष्टविनायकातील एक असलेला पालीचा बल्लाळेश्वर. अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. कोकणातील रायगड जिल्ह्यातील pali येथे एका दगडी सिंहासनावर बल्लाळेश्वराची मूर्ती विराजमान आहे. ही बल्लाळेश्वराची मूर्ती जवळपास 3 फूट उंच आहे. हे मंदिर पूर्णपणे दगडी असून या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. सूर्य उगवल्यावर सूर्याची किरणं थेट या मूर्तीवर पडतात. गणेश चतुर्थीला या ठिकाणी हजारो भाविक दर्शनासाठी येतात. कोकणातील आवर्जून पाहावा असा चौथा गणपती म्हणजे रेडी येथील द्विभुजा गणपती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यात रेडी या गावातील द्विभुजा गणपती हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. इथली गणेश मूर्ती उत्खननात सापडली आहे. त्यानंतर या मूर्तीचं सुशोभीकरण करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. एका भक्ताच्या स्वप्नामध्ये दर्शन देऊन उत्खननानंतर सापडलेली ही मूर्ती भाविकांचं श्रद्धास्थान आहे. या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी इथे देशभरातून अनेक भाविक दरवर्षी येतात.
रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर येथे विराजमान असलेला उफराटा गणपती. या गणपतीच्या नावाप्रमाणेच त्याची कथाही आगळी वेगळी आहे. ही कथा अशी की गुहागर येथील कोळी समाजातील लोकांना समुद्रात एक गणेश मूर्ती सापडली आणि त्यांनी विधीपूर्वक तिची स्थापना केली. एकदा समुद्राला भरती आल्यानं गावात समुद्राचं पाणी शिरलं आणि गाव बुडण्याची वेळ आली. त्यावेळी इथल्या ग्रामस्थांनी या गणपतीची आराधना केली. त्यानंतर हा गणपती भक्तांच्या हाकेला धावून गेला आणि पूर्वाभिमुख गणपतीनं आपलं तोंड पश्चिमेकडे करून समुद्राची दिशा बदलली अशी कथा आहे. त्यामुळे गावावरचं संकट टळलं आणि तेव्हापासून या गणपतीला उफराटा गणपती म्हणून ओळखलं जाऊ लागलं. पांढऱ्या शुभ्र दगडाची अशी ही आकर्षक मूर्ती आहे. कोकणात जात असाल तर या 5 गणपती स्थळांना नक्की भेट द्या आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.